जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. कालपर्यंत या हरिपाठातील एकतीस अभंग झाले. आज आपण बत्तीसावा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, विषय खटपट आचार सांगसी, विठ्ठल न म्हणसी अरे मूढा. पूर्ण ब्रह्म हरी विठ्ठल श्रीहरी, अंती हा निर्धारी तारील सत्य. न लगे सायास करणे उपवास, नामाचा विश्वास ऐसा धरी. नामा म्हणे प्रेम धरी तू सप्रेम, विठ्ठल हाची नेम दिननिशी. पुन्हा एकदा मूढा असं ते आपल्याला म्हणतायत. मागच्याही अभंगात ते आपल्याला तसं म्हणाले, कारण आपण बाकीचं सगळं करतो पण प्रेमानं भक्तिभावानं भगवंताची उपासना तेवढी करत नाही. परमार्थ मार्गामध्ये असा एक समज आहे की भगवंताची प्राप्ती ही अत्यंत कष्टमय आहे किंवा भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग हा खूप हालापेष्टांमधून जातो किंवा खूप खटपटींमधून जातो. वस्तुस्थिती अशी नाही. असं वाटण्याचं एक कारण असं आहे की आपल्याला अंतःकरणापासून मुळात विषयांची आवड आहे. असं पहा, काही विद्यार्थ्यांना अभ्यासाची आवड असते, काही विद्यार्थ्यांना खेळायची, काही विद्यार्थ्यांना उनाडक्या करण्याची. काही विद्यार्थी असेही असतात की त्यांना खेळाचीही आवड असते आणि अभ्यासाचीही असते. काही विद्यार्थी असे असतात जे खेळतात, उनाडक्या करतात, पण अभ्यासाच्या वेळी अभ्यास करतात आणि चांगले मार्क पाडतात. इथे कसं आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रकार वेगवेगळा आहे. तसंच परमार्थामध्ये पण आहे. इथे प्रत्येक साधकाचा भाव वेगवेगळा असतो, भक्तीची तऱ्हा निरनिराळी असते. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की विषय खटपट आचार सांगसी, विठ्ठल न म्हणसी अरे मूढा. जी काही खटपट असेल ती विषयाला धरून करण्याच्या ऐवजी भगवंताकडे वळायचा प्रयत्न करायला पाहिजे, असं नामदेव महाराजांना म्हणायचं आहे. आपण परमार्थ मार्गामध्ये खूप कष्ट आहेत किंवा खटपट आहे हे अशासाठी समजतो कारण आपल्याला अंतरंगामध्ये विषयाची आवड आहे.
जसं मगाशी आपण विद्यार्थ्यांचं उदाहरण पाहिलं, तसंच आपणही परमार्थ मार्गामधील विद्यार्थीच आहोत. पण समजा आपण श्री महाराजांच्या शिकवणीमध्ये बसलेलो आहोत. श्री महाराज आपल्याला प्रवचन सांगतायत, भगवंताचं नाम घ्यायला सांगतायत. ते असं आपल्याला सांगतायत की प्रत्येक नाम भक्तीनी आणि प्रेमाने घ्या. मी करता नाही, राम करता आहे हा भाव धरायचा अभ्यास करा. आता हे समजा श्री महाराज आपल्याला शिकवतायत, पण आपल्या अंतरंगामध्ये जर विषयाची आवड असेल तर हा अभ्यास आपल्या पचनी पडेल का? जसं शिक्षक वर्गामध्ये शिकवतायत, पण विद्यार्थ्याचं लक्ष बाहेर खेळणाऱ्या मुलांकडे आहे किंवा घरी जाऊन आता मी काय काय करेन, कुठे कुठे खेळायला जाईन याच विचारात तो असेल, तर शिक्षक जे शिकवत आहेत ते त्याच्या मेंदूत शिरणार नाही. असंच आपलं परमार्थाच्या बाबतीत होतं. म्हणून आपल्याला परमार्थाची खटपट होऊन बसलेली आहे आणि ही खटपट आपण विषयाची खटपट करतो म्हणून झालेली आहे. आपल्या अंतरंगामध्ये जर आपण डोकावून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपलं खरं प्रेम आपल्या प्रपंचावरती आहे, आपल्या देहावरती आणि देहाच्या योगानं जे काही घरदार नातेसंबंध निर्माण झालेत त्याच्यावरती आपलं खरं प्रेम आहे. बघा ना, समजा आपल्याला मूल झालं तर आपण कौतुकानं ते मूल घेऊन देवाच्या किंवा आपल्या सद्गुरूंच्या दर्शनाला जातो. कुणी घरातली जवळची व्यक्ती वारली म्हणून आनंदाने आपण देवाच्या दर्शनाला जातो का? असं सांगितलं जातं की महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णांनी कुंतीला विचारलं की तुला काय हवंय कुंती? तेव्हा कुंती भगवंतांना म्हणाली, भगवंता मला संकटांची मालिका दे की जेणेकरून संकटामध्ये तुझी आठवण राहून तुझं अनुसंधान कायम ठेवता येईल. खरा भक्त हा अशा विचारसरणीचा असतो. त्याच्या दृष्टीनं भगवंताचं अनुसंधान हेच सर्वश्रेष्ठ असतं किंवा त्यालाच सर्वोच्च पातळीवरील प्राधान्य असतं. त्याच्याशिवाय महत्त्वाचं असं त्या साधकाच्या, त्या भक्ताच्या आयुष्यात काहीही असत नाही. आपलं अगदी उलट आहे. प्रापंचिक सुबत्ता असेल तर आपण भगवंताची कृपा आहे असं मानतो. आणि असं आपण का मानतो? कारण आपलं प्रेम खरं प्रपंचावरतीच आहे. gondavalekar maharaj प्रवचनामध्ये म्हणतात, भगवंताजवळ प्रपंचातल्या गोष्टी मागणे म्हणजे हे सिद्ध करणे की आपलं प्रेम भगवंतापेक्षा प्रपंचावरती जास्त आहे. भगवंताच्या प्रेमासाठी किंवा नामाच्या प्रेमासाठीच नाम घ्या, अन्य कशासाठीही नाम घेऊ नका, असं ते आपल्याला घसा कोरडा करून सांगतात. पण आपली तऱ्हा बरोबर उलट आहे.
म्हणून नामदेव महाराज असं म्हणतायत की तू विषयाची खटपट मांडलेली आहेस आणि आचार सांगत आहेस. आचार सांगत आहेस याचा अर्थ लोकांना नव्हे, आचार आपला आपल्यालाच आपण सांगत असतो. उदाहरणार्थ आता हे निरूपण आपण श्रवण करतोय म्हणजे काय करतो? आपलं आपणच श्रवण करतो ना, आपण बाहेरच्याला कोणाला हे सांगायला जात नाही. तसंच समजा शांतपणे आपण श्री महाराजांचं प्रवचन वाचतोय तर काय करतो आपण? वाचन म्हणजे आपल्या मनाशीच आपण ते बोलत असतो, जणू काही महाराज आपल्याला सांगत आहेत. पण असं करूनही आपलं प्रपंचाचं प्रेम आपण सोडत नाही. आपला जो आपलेपणा आपल्या देहाप्रती आहे आणि देहाच्या पर्यायानं आपले जे नातेसंबंध, घरदार झालेला आहे त्याच्याप्रती आहे, तो आपलेपणा आपण सोडायला तयार होत नाही. तो तसाच ठेवतो आणि परमार्थ श्रवण किंवा वाचन पण करतो. म्हणून आपल्याला भगवंताच्या नामात प्रेम येत नाही. एखादी चांगली गोष्ट मिळवायची असेल तर त्या गोष्टीच्या आड येणाऱ्या दहा गोष्टी आपल्याला सोडाव्या लागतात. आजच्या घडीला काही मोठमोठे खेळाडू जगामध्ये आहेत, पण त्यांच्या आयुष्याचा तुम्ही जर अभ्यास केला तर झोप, आळस या सगळ्या गोष्टींना त्यांनी बाजूला ठेवलं नाही का? कष्ट, सातत्य, प्रयत्नांची पराकाष्ठा या गोष्टी त्यांनी जवळ केल्या नाहीत का? इथे तर परमात्मा प्राप्ती करून घ्यायची आहे आणि ती कुठे बाहेर करायची नाही, आपल्या अंतरंगातच करायची आहे. मग आपल्या विषयांची खटपट किंवा विषयांच्या ठिकाणी असणारी आपली आसक्ती ही बाजूला ठेवायचा थोडा तरी प्रामाणिक प्रयत्न आपण करायला नको का? असं पहा, आपले सद्गुरू आपल्या पाठीशी आहेत, पण आपले प्रामाणिक प्रयत्नच जर त्यांना दिसले नाहीत तर ते तरी काय करणार? ते म्हणतात ना, घोड्याला पाणवठ्यापर्यंत नेता येतं, अगदी तोंड दाबून पाण्यात बुडवता येतं, पण पाण्याचा घोट हा घोड्यालाच घ्यावा लागतो. तसं संत महात्मे, संत सद्गुरू त्यांच्या वचनांमधून, त्यांच्या अभंगांमधून, त्यांच्या प्रवचनांमधून आपल्याला सर्व काही सांगतील, पण आपण मनामध्ये प्रपंच धरून ठेवला तर आपली फक्त खटपट होत राहील. आणि खरं म्हणजे देव आपल्या अंतरामध्ये असून अगदी सहज साध्य असूनही आपल्याला तो खटपट करून मिळतो असाच समज होत राहील. नामदेव महाराज ही विषयाची खटपट बाजूला ठेवायला सांगतायत आणि फुकटचा जो आचार आपला आपल्याला आपण सांगतो आणि त्यावर वर्तन करत नाही, ही वृत्ती बाजूला ठेवायला सांगतायत. ते म्हणतात की आचार वगैरे सगळं सांगतोस, जे आपण मगाशी पाहिलं ते की उपदेश सगळा आपल्याला नीट माहीत आहे, पण भगवंताचं नाम घ्यायला तू जात नाहीस. म्हणजेच आपला प्रपंच, आपला देह याच्यावरची आसक्ती बाजूला ठेवायला तू जात नाहीस.
एक लक्षात घ्या, प्रत्येक वस्तूचा एक गुण आहे. माझेपणा ठेवायचा जीवाचाही गुण आहे. जर देहावरचा माझेपणा काढला तर जीव आपोआपच भगवंताच्या ठिकाणी माझेपणा ठेवतो. त्यामुळे परमार्थामध्ये एक सूत्र आहे, प्रपंच माझा नाही असं म्हणणे म्हणजेच भगवंताचा आहे असं म्हणणे, किंवा प्रपंच रामाचा आहे असं म्हणणे म्हणजेच माझा नाही हे कबूल करणे. हे वृत्तीमध्ये आपल्या भिनायला पाहिजे. हे आपल्या वृत्तीत भिनलेलं आहे का नाही याची एक साधी खूण म्हणजे आपल्याला काळजी चिंता वाटते की नाही. काळजी वाटत असेल तर आपण अजून रामाचे झालो नाही, महाराजांचे झालो नाही. आणि जर काळजी वाटतच नसेल तरीही आपण महाराजांचे झालो नाही. काळजी वाटली नाही पाहिजे, पण कर्तव्यात न चुकले पाहिजे, आणि तेही भगवंताच्या नामामध्ये. असं जर होत असेल तर आपण महाराजांचे झालेलो आहोत. मीपणाने आणि अहंकाराने प्रपंच करणे किंवा वर्तन करत राहणे हा जसा मूढपणा आहे, तसंच भगवंत सगळं पाहून घेईल, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, अशा वृत्तीनं वागणं हाही मूढपणाच आहे. कर्तव्याला कधीही चुकू नये असं gondavalekar maharaj अनंत वेळा सांगतात, पण ते हेही सांगतात की त्या कर्तव्यामध्ये भगवंताची स्मृती ठेवा. तुम्ही नामात चिंब भिजा आणि तुमची कर्तव्ये चोख पार पाडा, तर तुम्हाला परमार्थाचा मार्ग सहज साध्य आहे. मग सद्गुरूंची कृपा पाठीशी आहेच, आणि ते तरी वेगळं काय सांगतात. पुढच्या वेळीत नामदेव महाराज जे सांगतायत तेच सद्गुरू शिष्याला सांगतात. पूर्ण ब्रह्म हरी विठ्ठल श्रीहरी अंती हा निर्धारी तारील सत्य. हा भगवंतच सर्वत्र व्यापून आहे, हेच परमार्थातलं मूळ तत्वज्ञान आहे. सद्गुरूही तेच सांगतात आणि तिथंपर्यंत शिष्याला घेऊन जातात. मात्र जसं आपण मगाशी बघितलं तसं त्या घोड्याप्रमाणे आपण करता कामा नये की पाणवठ्यापर्यंत गेलोय पण घोट घ्यायला तयार नाही. आपले सद्गुरू आपल्याला जो काही उपदेश करतात त्याचं नुसतं ग्रहण करून उपयोग नाही, तो कुठेतरी आचरणात आणला पाहिजे. हीच गोष्ट वाचनालाही लागू आहे. म्हणून तर gondavalekar maharaj म्हणतात की थोडं वाचा पण आचरणात आणा. असं जो करेल त्याला मग काही फारशी खटपट करावी लागत नाही, ना उपास तापास करावे लागतात, ना कष्ट करावे लागतात. असं पहा, आपण श्वासोश्वास घेतोय की नाही. आता कुठला आजार नसेल तर सर्वसामान्यपणे आपल्याला श्वास घ्यायला काय कष्ट आहेत, कारण आपल्या आतलंच ते भांडवल आहे. जीवाचं एक प्रकारे भांडवलच श्वास आहेत. तसंच भगवंताचं स्वरूप आपल्या अंतरामध्ये आहे.
तिथं जायला खरं पाहता कुठलेही सायास लागत नाहीत. तेच नामदेव महाराज म्हणतायत, न लगे सायास करणे उपवास. मात्र पुढे जे म्हणतात ते फार महत्त्वाचं आहे, नामाचा विश्वास ऐसा धरी. विश्वास ही फार मोठी शिदोरी आहे परमार्थ मार्गातील. ज्या सद्गुरूंकडून आपण उपदेश घेतला, ज्या संतांना आपण नमस्कार करतो, ज्या पांडुरंगाच्या समोर आपण लोटांगण घेतो, त्याच्याप्रती जर आपल्यात विश्वासच नसेल तर कुठल्याही प्रकारची उपासना, साधना किंवा प्रयत्न हे परमार्थात कधीही सफल होणार नाहीत. विश्वासच पाया आहे. एकनाथ महाराज तर एके ठिकाणी म्हणतात, विश्वास तो देव म्हणून जोडियेला भाव. नामदेव महाराज या अभंगामध्ये त्याचंच महत्त्व सांगतायत की भगवंताकडे जायला तुला उपास करायची गरज नाही, ना अन्य कुठले प्रयत्न करायची गरज आहे. फक्त विश्वासाने सद्गुरू जे सांगतात ते करणं आवश्यक आहे. समर्थ रामदास दासबोधामध्ये म्हणतात, ऐक सत्शिष्याची लक्षणं, सद्गुरू वचनी विश्वास पूर्ण. पहा, पूर्ण विश्वास सद्गुरूंवरती पाहिजे असं समर्थ आपल्याला सांगतायत. असा ज्याचा विश्वास असतो तो सत्शिष्य असतो. आणि नामावरचा विश्वास आणि सद्गुरूंवरचा विश्वास यात काहीही फरक नाही, कारण सद्गुरू हे नामरूपच असतात. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज देह ठेवायच्या आधी काय म्हणाले ते आठवा. जेथे नाम तेथे माझा प्राण, ही सांभाळावी खूण. ही खूण सांभाळणं म्हणजे काय? नामावरचा विश्वास ढळू न देणे म्हणजेच ही खूण सांभाळणे. नामावरती आत्यंतिक प्रेम ठेवणे, भक्ती ठेवणे आणि ती कधी ढळू न देणे म्हणजेच ही खूण सांभाळणे. हीच गोष्ट नामदेव महाराज आपल्याला सांगतात की नामावरचा विश्वास धरा, तो कधी ढळू देऊ नका. तेवढा जरी तुम्ही धरलात तरी तुम्हाला अन्य कुठलेही प्रयत्न करण्याची गरज नाही. मात्र त्या विश्वासामध्ये प्रेम पाहिजे, भक्ती पाहिजे. आणि नेमकी हीच गोष्ट शेवटच्या ओळीमध्ये नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे प्रेम धरी तू सप्रेम, विठ्ठल हाची नेम दिननिशी. भगवंताच्या नामावरचा विश्वास कोरडा नसावा, त्यात भक्तीचा आणि प्रेमाचा ओलावा असावा. ही फार महत्त्वाची गोष्ट नामदेव महाराज इथे सांगतायत. नाहीतर काय होतं, चार जणांनी सांगितलं तरी आपला विश्वास बसतो, किंवा चार पुस्तकांमध्ये आपण वाचलं तरी आपला विश्वास बसतो, पण तिथे प्रेम असेलच असं नाही. नामदेव महाराज भगवंताच्या प्राप्तीसाठी जे नाम घ्यायचं ते प्रेमानं घ्यायला सांगतायत, भक्तीनं घ्यायला सांगतायत.
ते सांगतायत की भगवंताचं नाम असं प्रेमानं घेतल्यानं काय होतं, तर भगवंताचा छंद लागतो, ध्यास लागतो. विठ्ठल हाची नेम दिननिशी अशा पद्धतीची अवस्था त्या साधकाची होते, किंवा ध्यास लागल्यामुळे तो अहर्निशी भगवंताचं अनुसंधान करतो. अशी ही अलौकिक प्रेममय आणि भक्तिरसानं भरलेली अशी साधकाची अवस्था आहे. ही अवस्थाच त्याला एक काळ असा येतो की पूर्ण करते त्याची आणि भगवंताची, म्हणजेच त्याची त्याच्या आत्मस्वरूपाशी गाठ घालून देते आणि त्या साधकाचे जीवन धन्य होते. नामदेव महाराज या अभंगामध्ये हा सगळा बोध सांगताना दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगतात. एक म्हणजे विषयाची खटपट थांबवा आणि दुसरं म्हणजे भगवंताच्या नामावरती, आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या साधनावरती विश्वास ठेवा. आपलं काही नाही, आपला देह तर आपला नाहीच, तर संसार कुठून आपला असणार, या भूमिकेवरती साधकानं कधीतरी यावं लागतं आणि या भूमिकेवर येऊन प्रेमानं भगवंताचं नाम घ्यावं लागतं. त्याशिवाय त्याला खरं समाधान कदापिही प्राप्त होणार नाही. नाहीतर घडतं काय, मनुष्य जीवनभर साधना करतो, उपासना करतो, पण अंतःकरणातलं विषयाचं प्रेम सोडत नाही, आसक्ती सोडत नाही आणि शेवटी त्याच्या पदरात काहीही पडत नाही. असं आपलं न व्हावं या कळवळ्यापोटी नामदेव महाराज म्हणतात, विषय खटपट आचार सांगसी, विठ्ठल न म्हणसी अरे मूढा. तर असं न करता भगवंताच्या नामात चिंब भिजून जा. नामा म्हणे प्रेम धरी तू सप्रेम, अगदी प्रेमानं भिजलेलं ते नाम, असं नाम तू घे. विठ्ठल हा चिनेम दिननिशी. असा हा या हरिपाठातील बत्तीसावा अभंग आहे. पुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.